श्रावणी, अय श्रावणी, मॅगी पाहिजे होती ना तुला? अय हो हो, श्रावणीला मॅगी आणली बरं का. करा ह्या दोघांना मॅगी खायला करा.
ए मॅगी आणली मॅगी आणली मॅगी आणली.
लवकर उरका, रानात जायची परत. आहो श्रावणी, तुला आवडते ना मॅगी? आता मॅगी होईन बरं का तयार. लवकर लवकर करा बरं मॅगी, पटा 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 पटा. रानातले काम पडलंय. तुला भूक लागली ना? हा, दोघांनी खायची बरं का मॅगी. उकाळी का नाही मॅगी?
हा उकळली आहे. बंद करायची का?
हां ऐ
ती कोण काका काका ती कोण आणली आली?
ऐ, बघा रे, बघा कोण आले, बघा रे कोण येत रे. ह्या ह्यांना तर कधी बघितलं नव्हतं.
ओ आजी कोण आहे?
ऐ ऐ ऐ ऐ, उठा उठा उठा, इथून मागे सरकार रे. ऐ श्रावणी पळ, श्रावणी पळ. ऐ, आता काय खरं नाही रे. कोण येत ह्या? ऐ ऐ शा हाडळे होय.
आठवडे काय
ऐ ही हाडळे, सरकार रे, सरकार.
काय पाहिजे तुला? मला मॅगी पाहिजे. अ, तिला मॅगी पाहिजे.
ऐ ऐ, अरे ती श्रावणीला आणली रे, हिल नका रे देऊ.
मला मॅगी पाहिजे. माझ्या बाळाला आणली मी आता. नाही तर मी इथून नसते जात.
ऐ, काय करायचं रे आता?
तिला जाय- जाय- आता दे मॅगी.
द्यायची काय? द्या द्या रे, द्या द्या, लवकर द्या रे, द्या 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 द्या.
हा द्यायची.
सर भैया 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 सर, जाऊन दे. चालली रे आता, चालली बरं का. ऐ ऐ, बघा बरं का, चालली. ऐ, मागे सरका ना.